जय श्रीकृष्ण मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nadbhakti या चॅनलमध्ये. आज आपण ऐकणार आहोत अशी एक कथा जी खरी भक्ती आणि खरी मैत्री शिकवणारी आहे. ही आहे भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचा गरीब पण परमभक्त मित्र सुदामा यांची कथा. जी गोकुळात संदीपनी ऋषींच्या आश्रमात कृष्ण आणि सुदामाची गाढ मैत्री झाली. दोघे एकत्र अभ्यास करायचे, खेळायचे आणि एकमेकांवर जीवापाड प्रेम करायचे. एके दिवशी सुदामाची पत्नी म्हणाली, आपल्याला किती हाल होत आहेत. तुमचा मित्र द्वारकेचा राजा आहे, त्याला भेटून या, तो मदत करेल. सुदामा म्हणाला, नाही, मी मित्राकडे कधीच काही मागणार नाही. माझं नातं स्वार्थाचं नाही, मैत्रीचं आहे. पण पत्नीच्या आग्रहाने शेवटी तो जायचं ठरवतो. सुदामाकडे भेट म्हणून काहीच नव्हतं. शेजाऱ्यांकडून उसने घेऊन त्याने एका छोट्या पोटलीत थोडं पोहे बांधले. मनात विचार आला, कृष्णासारख्या राजाला हे योग्य आहे का? पण त्याच्याकडे पर्याय नव्हता. सुदामा द्वारकेत पोहोचतो. तो राजवाड्याकडे चालत असतो आणि मनात विचार करतो, माझा कृष्ण मला ओळखेल का? मिठी मारेन का? तो हळूहळू सिंहासनगृहाकडे पोहोचतो. सुदामाला पाहताच श्रीकृष्ण सिंहासनावरून धावत येतात. ते आपला मुकुट काढून ठेवतात आणि गरीब मित्राला घट्ट मिठीत घेतात. राजवाड्यातील सगळे आश्चर्याने पाहत राहतात. रुक्मिणी देवीच्या डोळ्यातही प्रेमाश्रू येतात. कृष्णाला कळतं की सुदामाने काहीतरी आणलं आहे. तो पोटली घेतो आणि आत पोहे आहेत हे बघतो. सुदामा लाजत म्हणतो, हे तुझ्या योग्यतेचं नाही कृष्णा, पण माझ्याकडे यापेक्षा काहीच नव्हतं. कृष्ण आनंदाने पोहे खातो आणि म्हणतो, माझ्या मित्राच्या प्रेमापेक्षा मोठं दान नाही. सुदामा कृष्णाशी बोलून निघून जातो. त्याने काहीही मागितले नाही. पण जेव्हा घरी परततो तेव्हा झोपलीच्या जागी भव्य राजवाडा दिसतो. त्याची पत्नी सुंदर वस्त्रांनी सजलेली असते. घरात अन्न, धन आणि समृद्धी असते. सुदामाच्या डोळ्यात अश्रू, पण ते फक्त कृतज्ञतेचे. मित्रांनो, या कथेतून आपण शिकतो, भगवंताला दागिने, धन नको, त्यांना हवेत आपले स्वच्छ भाव. खरी भक्ती म्हणजे काही मागणं नाही, तर केवळ प्रेमाने अर्पण करणं आहे. कृष्ण सुदामा मैत्री आपल्याला सांगते, परमेश्वराशी नातं स्वार्थाचं नव्हे, तर प्रेमाचं असावं. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, जय श्रीकृष्ण.